तुम्हाला फोन करतो, तुम्ही बघा फक्त काय करायचं ते.
नाही नाही, तू कोण आहेस?
आता फोन केले
तू कोण आहेस? टायगर नाहीस, कोण आहेस तू?
काय पण
टायगर नाहीस, कोण आहेस?
वाघ आहे.
यायला बघ.
तू टायगर नाहीस, कोण आहेस ते सांग पहिला.
कोण नाही यायला यायला.
कोण नाही?
हा ना, हा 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 यांनी काय सांगितलं शब्द त्यांना काय माहिती काय
काय?
तू टायगर नाही.
म्हणतोय, काय म्हणतोय काय?
टायगर नाही तो, टायगर नाही.
हा म्हणला तुला फोन करतो आम्ही.
तू टायगर आहेस का नाही ते सांग.
आम्ही टायगर नाही,
मग कोण?
वाघ
आम्ही टायगर नाही,
मग कोण?
वाघ आहे, वाघ आहे.
काय नाही, आम्ही पोरांसाठी चांगलं आहे. अरे अजूनपर्यंत अजूनपर्यंत आम्ही चांगलं करून दिलंय पोरांसाठी.
काय?
पैसा किती आलेत?
कुठून आलेत पैसे?
तू बारासाठी भांडणारा तू शिकवतीस आम्हाला.
हा हा आम्ही बारासाठी मानणार नाही,
मग
बार
नेमका मी जेवढा कष्ट करतोय
कोणासाठी?
मध्ये दोनशे रुपये पोरांना, दोनशे रुपये बँकेत, बँकेतला दोनशे रुपये घे आपल्या चिकन पोरांना खायचं आहे.
कष्ट करतोय म्हणून मग अबघ हा हा काय गरज नाही, काय गरज नाही.
कर बघू पोरांसाठी. पोरांना आता पोरांना चिकन खायचं आहे.
आम्ही पण कष्ट करतोय. जर एवढा बोला असेल ना, तुझ्या हिंमत असेल ना, तर करून दाखव कुठल्या गोष्टीला.
काय करू?
काय करू शकत नाहीस तू.
चल गोचूला मारून ये. चल चल, काय काय दम तुझ्यात?
काय नाही, काय करू शकत नाही. यायला हवा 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 हवा. जर मी जर नसतो ना
कोणाच्या कोणाच्या कोण काय बोलला तुला?
आजाच्या गाडी तर नाही काय करायच्या गोष्टी करे.
हे दिल्या.
ए समीर, समीर समीर पाचशे रुपये दे.
ए मग तो घोचू कोण आहे? घोचू कोण आहे? ए तो घोचू कोण आहे? ओ घोचू कोण आहे तो?
ए घाबरे जरा.
तू घोचू कोण आहे सांग ना.
तू तुम्ही जी लायकी नाही तेव्हा. महाराज ए ए पाचशे रुपये दे.
खेकडे
पाठवलंच काय?
ए, नाही पाठवला, एक रुपया पण पाठवला नाही.
ए वाटव, ए वाटव, चल.
नाही पाठवला.
तू पण गप बस. तुझ्याकडून पाचशे रुपये येईल, तुझ्याकडून पाचशे घेणार आहे मी.
ऐका इकडे.
अकराच्या आत त्याचा काय तो विषय आहे.
हा, अकराच्या आत.
अकरा ए बाराच्या आत बोललोय.
चल बरं ठीक आहे. आता राहिले किती? एकवीस मिनिटं. आम्ही एकवीस मिनिटं इथंच थांबू, पण पाठव.
थांब, चल.
हा, एकवीस मिनिटं आम्ही इथंच थांबू. पाठव.
पाठव पाठव लगेच पाठव.
हा, लगेच
हा चल पाचशे
अकाउंट तुम्हाला
पाठव.
चल.
चल.
दाखवतो, अकाउंट दाखवतो.
हा, अकाउंट नको दाखवू.
अकाउंट गेला वासड्यात,
बायकोची गांड दाखव.
एकवीस मिनिटं राहिले, एकवीस मिनिटं आम्ही इथं थांबू.
चालली पार्टीची तयारी.
हा स्कॅनर घे आणि एकवीस
आता चिकन बिकन करायचं
अकाउंट गेला
मिनिटं करून
प्लॅन चाललाय
वासड्यात.
अठरा रुपये ऑनलाईन
पोरांचा.
ते अठरा रुपये नको दाखवू तू.
थोड्या वेळ पाठवतो.
आणि आपले सीएम महाडिक आपल्याला दोन किलो चिकन देणार आहेत.
आम्ही एकवीस
ए नाही, तू पण ये. तू चिकन नाही, तू पण पाचशे रुपये टाक.
मग बकरा दे,
उद्या उद्या
हे उद्या बोललेत मला.
बकरा दे.
काय बोललो? कोण बोलला तुला? कोण बोलला?
विचार विचार सगळीच.
नाही तो उद्याला आहे, तो उद्याला आहे, चल.
उद्या नाही काय?
नाही मग आज कापायचा काय?
ठीक आहे, तो उद्या नाही ना.
मग तू आता देतोस ना दोन किलो?
पाचशे रुपये टाक चल.
तू दोन किलो देतोस ना?
हा अरे शिवाडे
दोन किलो देतोस ना?
हे आजा ताई इथेच थांबा, घरात कोण आणायचं का नाही सांगा पहिला इतकं.
ना कमी पडणार नाही कधी.
आज आता
तू किती शाणा आहे तो मला माहिती आहे.
तू दोन किलो दे, मी तुला हजार रुपये दे. तू दोन तू हे बघ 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 अरे हे बघ, पाचशे पाचशे दोन.
हजार रुपये पहिले दे. काय करत नाही, काय करत नाही, काय नाही. हा इकडे इकडे दे माझ्याकडे, इकडे दे.
हा, आता कशाला?
हे बघ, हे बघ, ये ये नाही, हे बघ, मी दा- मी दाखवू काय?
हे बघ हे बघ पाचशे पाचशेच्या दोन. हे बघ हे बघ पाचशे पाचशेच्या दोन. हे बघ हे बघ पाचशे पाचशेच्या दोन.
ये ना, मी ना मी नोटा दाखवले ना, मी नोटा दाखवू काय?
हे बघ पाचशे पाचशेच्या दोन. दे आता दोनशे दोन किलोच्या चिकनचे पैसे दे.
मी नोटा दाखवला तर पाहायला असेल तू.
नाही, दोन किलोचे पैसे दे. दोन किलोचे पैसे दे आता.
हा काय गरज नाही.
दे. का फाटली काय?
मी पाचशे मी मी पैसे दिले ना.
फाटली फाट फाटली काय? फाटली काय
हे बघ, हे आता ह्या ह्या उजडती ह्या उजडती.
दे दोन किलोचे पैसे दे, दोनशे रुपये दे, दोनशे रुपये. अरे दोनशे रुपये दे, दोनशे रुपये, दोनशे रुपये दे, दोनशे रुपये,
नाही ती अंदाजे.
दोनशे रुपये दे. नाही नाही, आता पोरांना पोरांना आता खायचंय, पोरांना आता खायचंय, पोरांना आता खायचंय.
उद्या तू पाचशे रुपये द्या बँकेत, काय माहित नाही.
काय हे काय मावा
ये.
तुम्ही
देव देवस्थान गेला ना, बसला गेला माया करा.
अरे मी देतोय ना एक किलो.
ए शिवम इकडे.
दोन किलो, दोन किलो, दोन किलो. हजार रुपये दिला दीप्याजवळ, विचार दीप्याला
काय गरज नाही, काय गरज नाही,
दिला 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 दिला.
दिला विचार.
आता जाऊ दे.
काय गरज नाही. त्या शाला
ए
मग परत दे,
कुठे दिले? शाला
हे घे
ए
कुठे दिले?
बाय, हे घेतलं, जाऊ दे आई
परत दे. हा आता राहा, आता परत देणार नाही मी, पार परत देणार नाही मी आता, परत आता देणार नाही.
हा घे काशी गाडा. हा नको दिवस, पाचशे रुपये तुला लागू आहेत.
संपलं काय नाही, आता संपलं. हजार रुपये दिलेलं मी, दोनशे तुझे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ घे.
दिलं मग काय खोटा बोलायचं नाही.
अरे खोटा नाही बोलत, नाच करते काय
आता माझ्याकडे पैसे नाही.
आता? का आता का
माझ्याकडे पैसे नाही.
चौकात नको तमाशा होईल, थांब आधी इथं ठरव.
हे नको वर खाऊ. अरे थांबा, जायचं आहे ना.
काय शिएम तुम्ही शे.
अरे इथं ठरव पहिला,
हे चला चला काहीतरी करा.
काहीतरी करू.
आता का दोनशे दोन किलोचे पैसे दे.
देल देल देल.
नाही आता आता
आई झाडा मी पाचशे पण दिलेत.
कधी दिलंस?
आई झाडा पाचशे दिलेत.
कोणाला दिलं पाचशे? कोणाला दिलं?
कुणाला पण विचारा पोरांना,
कोणाला पाचशे रुपये दिला रे यांनी?
पण शिवम कांना दोनशे रुपये
पुन्हा नाही.
नाही
काल दिला, काल दिला, काल.
काल दिला काल.
मग मला मी ते काय केलं पाचशे रुपयाचा?
मग विचारा पोरांना, पाचशे मी असंच दिलेत.
अरे तू आहेस का नाही ते सांग.
मग मंडळात दिलं, पोरांसाठी काय केलास?
मग पैसे पाठवतोस घे.
पोरांसाठी करल.
कधी?
माझ्या बर्थडेचा मला केक तर आणा उद्याला.
अरे आता आणू केक.
उद्या उद्या आणा माझा बर्थडे.
हिंदू माझ्या फाटी घ्या, टोप घ्यायला लागले.
हा हा हे माझा बर्थडे पण करा आई झाडानं. आई झाडा माझा बर्थडे, हे हे माझा
हे ते बंद कर.
फाटी फाटी घ्या, फाट्यावर भागवतोय हा.
बर्थडे पण करा. आई झाडानं बर्थडे पण करा. हा उद्या बर्थडे पण करा.
फार्मसला उद्या हे अरे ते बंद कर.
ए दीपे देतो एक.
हे काय कमी रावलं हे तर माझा बर्थडे पण आहे.
ए दीपे दे, ब्राईटनेस कमी करू, ब्राईटनेस.
ए आधी पे दिले
ए दीपे एक किलो चिकन देईल.
आई झाडा जुकारासाठी आठशे रुपये हरला आहे झावाडा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
फाटी आकी
हा मग आणेन मी.
हारणार दीपे एक आबा फाटीवर भागवतोय. अरे हा फाट्यांवर भागवतोय,
आठशे काय पाटील काय आठशे रुपये हरला. काय गरज नाही ते हारायचे ते पैसे आपण खरला
पाट फाट्यांवर भागवतोय, पण फाट्यांवर भागव भागवतोय बघ.
मग त्याला काय
परत परत कुठं गड्डी बांधणार परत?
तू किती शाणा तो मला आम्हाला माहिती आहे. एकतरी फोन केलास काय?
लावडिया लावडिया.
काय बोललास? एक दिवस काय बोलू म्हणते? ए, थांब थांब. एक दिवस काय बोलतो म्हणजे काय ढाका टाकायचे नाही कोणाच्या वरती असं बोलते.
चंद्या, तू तू मला एकच शब्द सांग, आजाची पार्टी कधी खाल्लेस?
हा ना खाल्ली
बस त्याच्याकडनं
आजा आजा
राणाची खालीच नाही राणाची
घे, त्याच्याकडनं घे.
हा दीपेन तुला कधी दिले?
मी देत नाही आम्ही.
नाही दिला ना घालान
दीप्या फक्त फाटी आणतो, दीप्या फक्त फाटी आणतो.
कुणी?
तू दिलीच नाही.
हा, कधी पार्टी
हा
अरे बाबा मी देतोय दोनशे रुपये.
खाल्ली सांग. नाही नाही, पाचशे घे त्याच्याकडनं, आजाकडनं, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही कोणाचा.
मग आम्ही काय दुसरं वाटलो कधी दिली तू पार्टी कधी?
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
ए
निल्या, आजची पार्टी कधी खाल्लेस?
जिंदगीत नाही आजच आणि पाचशे रुपये द्यावा आणि दिपेनी
तो माझं टोप
हा.
पाचशे.
हा, मी जातो नाही ते इकडनं गाडी चल.
आणि सीएम ने दोनशे रुपये द्यावे.
नाही नाही, तू तू दोनशे रुपये दे परत.
बसण्याचा.
अरे पाचशे रुपये दिले ना.
पाचशे न काय होणार आहे?
ए हे घे, कोणाकडे आहेत दोनशे रुपये? हे घे. कुठे आहेत?
हा, दे, बघू दे.
नाही, म्हणजे त्याला देऊ दे, त्याला देऊ दे.
थांब थांब, बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू
ए हे घे शैल्या, दोनशे रुपये हे घे.
काकांना सगळ्या घरी देतो.
दे.
अरे पप्पा म्हणतात नाही देत.
वीस रुपये. थांब थांब, बघू दे किती आहेत, बघू दे किती आहेत पैसे.
पप्पा बोलतात ना सगळे घरी देतो. अरे पैसे घरी येत ना, तुझी पार्टी तुझ्या
अरे हे काय दोनशे रुपये आहेत.
नाही,
शंभर टक्के नाही.
नाही, दोनशे आहेत.
अरे दोनशे रुपये दिले ते तू त्याच्याकडून घे ना तू.
शब्द आहे माझा. हा, एवढ्या त्यांनी दोघं पार्टीला गेलो होतो, लाज वाटली पाहिजे.
नाही, याला वीस रुपये आहेत. काय नाही, वीस रुपये आहेत.
नाही काहीच नाही.
काय नाही करत.
दे परत दोनशे रुपये,
या गाडीवर मी जाणार, मी पैसेच नाही पाठवणार.
घे ते वीस रुपये.
ती गाडी गेली.
दोनशे रुपये दे परत. हे बघ दोनशे, हे काय दोनशे रुपये आहेत.
हे काय वीस रुपये आहे गाड्या? तू येडा चुत्या.
अरे कोण पण सांगाल, कोण पण दोनशे रुपये आहेत.
राहुल, तुला सांगतोय, तू तू येतो तर प्रत्येक वेळेस चुत्यावर म्हणून बसतो यांच्या आम्हाला.
विचार कोणाला पण, इथं कोणाला पण विचार. जर इथं इथं तू कोणाला पण विचार ना, तू विचार कोणाला पण दोनशे रुपये आहेत की नाही.
तू दे पैसे पहिलं. जाड नाही कोणाचे. ए काय प्रत्येक वेळेस चुत्यावर करतो तू.
कोणाला सुद्धा बनवलं कोणाला?
दिप्या.
हा, हे थांब, इकडे इकडे इकडे.
हिस्ट्री काढ कालची, कालची हिस्ट्री काढ.
निल्याचे, माझ्या शैल्याचे, तिघाचे. चुत्या करतो.
ए ह्यानी पाचशे दिलास पोरांसाठी the less का?
ह्या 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 राहुल कोण घे.
अरे हजार रुपये आता किती देऊ?
मग कोणासाठी?
मंडळासाठी खायला जायला पैसे आहेत का तुला? इथं पोरांमध्ये दे पैसे.
हा.
तुला चिकन भेटले शिकार, ती गाडी कुणाची पण असेल, गाडी कुणाची पण असेल.
अरे दिले ना. अरे बाबा मी देतोय ना पैसे,
अरे पाचशे रुपये दे.
आम्ही पैशाला झुकत नाही, पण तू
दोनशे देतोय.
ते आयदा
बँकेत पैसे दे.
मला आम्हाला माहिती नाही.
एक किलो हवं, एक किलो तोंडाने कबूल केला यांनी.
अबे
त्याने त्याने ए
तू आला ना,
ह्यानी जर एक कोंबडा ह्यानी जर कोंबडा दिला ना तर मी त्या केवढच्या गाडीचा कोंबडा देणार नाही, कोंबडा देणार नाही.
मी कबूल नाही केला. हा चल.
नको देऊ, माझा नाही काय कमी होईल, माझा नाही काय कमी होईल.
केवढ आपण नाचा जायचं हजार रुपये आम्ही आलो.
ए अबे याला दीडशे रुपये पाठवले, चल.
ओ फाटीवाला तुम्ही मागे या.
हा मग बस झाले आता.
दीडशे रुपये पाठवले. कुणाला?
हा चल.
तुला Ajay Ringe. हे बघ.
हा.
अहो अजय रिंगे, थांब थांब.
थांब थांब, तारीख वेळ बघू दे.
ए, ए,
ए, आले आले ए आले.
तारीख वेळ दाखव.
काय गरज आहे?
कशाला पाठवलंस पाचशे रुपये?
जाऊ दे रे, पाठवले दीड दीडशे पाठवले.
राहुल दा राहुलला नाही. हा
दाखव तो तारीख, साडेतीनशे झाले.
दे चल तुझे दोनशे, माझे दीडशे, गरज नाही, काय गरज नाही.
चल तारीख वेळ दाखव त्याच्यावरची.
अरे आता पाठवले. ए राहुल,
बघ तुला आला असेल.
तू दोनशे रुपये दिले नाहीस तर नाव खराब केलास तू.
चला तारे.
आम्ही निर्णय केला चौघांनी, एक दोन चार.
आज आज एवढं खरंच तुझी पार्टी मी कधी नाही खाल्ली.
तो वैष्णव पण येणार नाही तुमच्या पार्टीत, हे पण तुला आज सांगतो.
का तो बा आला, अबा आला, पार्टीवालाच बसलाय.
हे चला उशीर होईल पहिलेच.
हा पोरांचा आवाज येतोय पार्टी आहे.
तू तुझा माणूस आहे ना, मग घेऊन ये. तो आणि त्या वर्षात आला आला
हा वैष्णव काय? हा वैष्णव काय? हा वैष्णव
ये इकडे ये बाळा, ये ये.
आला असं चल.
कुणाचा आहे? माझा नाही.
हा.
हा नाही माझा, माझा नाही.
पक्षी नेता आहे. हा विरोधी पक्षी नेता आहे.
ओय, ओय, ए राहुल, ए राहुलकडे घे ना.
घेणार आहे तो उद्या.
आता हजार रुपये पण दिलं. आणि
हजार रुपये दिला ना काय?
आता सीएम महाडिक आपल्याला पार्टी देणार आहेत. चिकन वरनं भुर्जी पावावर आलेत, काय विषय नाही.
किलोमीटर जाऊन ते पण
आपण आपण
व्हिडिओ काढायचा करत आहे.
दहा किलोमीटर जाऊन गावात
घेऊ तेवढं मान्य करून घेऊ. सीएम सीएम महाडिकाचा आपल्याला मान मोठा आहे, पण एकदम ते मनाने साफ आहेत. आणि पोरांसाठी एवढ्या दहा शंभर पोरांना पार्टी देतात भुर्जी पावची. ते सांगतात गप गुपित ठेवा, गावात कुणाला सांगू नका.
दहा किलोमीटर नेऊन रात्रीचं ते पण सांगा.
ते पण एवढं आता वाजलेत बघा, बारा वाजलेत आणि बारा वाजता पार्टी देत आहेत सीएम महाडिक.
तर मग आम्ही चाललेलो आहोत, चिकनचा पार्टी कॅन्सल झालेली आहे, तर चाललेलो आहोत भुर्जी खायला, भुर्जी पाव खायला चाललेलो आहोत. आमचे रस्ते जरा खराब झालेले आहेत, तर आस्ते आस्ते जाऊ, थोडीशी चंगळ मंगळ करत फायनली भुर्जी पावचा प्लॅन झाला बऱ्याच टायमानंतर. तर मग चलो.
झालं की राहून मग झाला राहून.
पोरं चिकनवरनं डायरेक्ट भुर्जीवर आले आता. तर भुर्जी खायला आलो, तर भुर्जीची वाट बघणार आता. भुर्जी येईल दोन तासांनी, तर हे पाच मिनिटासारखी वाट बघत असणार, आता येईल आता येईल आता येईल.
वरती खायचं खायचं.
त्या पोरांना
कुठे गेला आपला तो? नाही आला रे.
ह्या पोरांना त्या भुर्जीवाल्यावर भरवसा नाही, म्हणून डबलची सिंगल केली.
कोणची पोरं आहेत?
स्वार कोणची पोर आहे तो, काय करशील, काय करू शकतात, काय विषय नाही, कुठे भेटणार नाहीत. काय शिकायचं असेल तर या.
शंभर टक्के शिकाय या.
हे सगळे मास्टर माइंड आहेत. इथून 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 स्टार्ट होते, एक दोन, आणि बकासूर पण बघा हे नंतर खाताना
इथून नाही, हा सूत्र आहे आपल्याकडं.
तो पुण्याला बकासूर तिकडे शेवटला बसलाय.
अरे मेन बकासूर ना आलाय.
आमोड आणला प्राणी.
ए ए राहुल, अरे मेन बकासूर आलाय नाही, तीन तीन प्लेट बिर्याणी खातोय तो.
तुमची भावकी कुस्तू कुस्तू.
कोंबड्याला चावला तुला.
तब्बल बारा तासाला वाट बघून आलेली आमची भुर्जी, भुर्जी पाव. सुकावली पोरा ही, सुकावली, वाट बघून बघून सुकावली, मोबाईल बघायला लागली. शेवटी ती आम्हाला पहिले आली. सीएम साहेब घसरा.
आम्ही शिवसाहेब घसरत नाही, पण आम्ही पोरांसाठी पहिले पुढे गेलेत.
मग कुणाला पुढं गेलो? पहिली पुढ्यात तुम्ही दोन प्लेट घेतली हो.
आम्ही अजून सुरुवात केली नाही.
मग करा,
सर्व पोरांना तर येऊ दे.
अर्धी वाट बघणार नाही आले का?
आम्ही आलो तर आम्ही आणणार
व्हिडिओ काढा, आम्ही बघतो इकडे.
आहे ते व्हिडिओ काढण्याचा जाता सगळं माझ्या किती काढलंच नाही व्हिडिओ यार, सुरुवात केली ना ते बघ.
कांदा काय तोंडी लावायला एवढी कशी काय मागव.
बकासूर खाताना एक एक सुरुवात, बकासूर सुरुवात.
कांदा मागव, तुझ्या बोलतो आलोय. कांदा मागव.
सगळे बकासूर निघालेले आहेत. पोरांची झालेली आहे भुर्जी खाऊन, आता निघालेले आहेत सगळे.
कोंबडी तर खायला भेटणार.
कोंबडी काय खायला नाही भेटत.
आता विषय चाललाय उद्याच्या पार्टीचा. आता पार्टी बिर्टी करून आलेत तरी यांना अजून पार्ट्याच करायची आहेत.
शे मार्काकडून शे मार्काकडून पाचशे रुपये आहेत,
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ.
बकरा आणला तरी चालेल, कोंबडा आणला तरी चालेल, कोंबडी
लाईक करा.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
आणला तरी चालेल.